नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील वेदांत फाउंडेशन, समस्त दिगंबर जैन समाज आणि अंकली येथील पद्मावती डोळ्यांचा दवाखाना यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याणोदय भवनात मोफत नेत्ररोग चिकित्सा शिबिर आयोजित केले होते. यामध्ये 150 लाभार्थ्यांनी संधीचा लाभ घेतला. सकाळी 10 ते दुपारी 2 दरम्यान झालेल्या शिबिराचे उद्घाटन आचार्य शांतिसागर महाराज आणि आचार्य विद्यासागर महाराज यांचे रावसाहेब किनिंगे यांनी फोटोपूजन आणि श्रीफळ वाढवून केले. अंकलीचे नेत्र शल्य विशारद डॉक्टर अक्षय उगारे आणि ओंकार पाटील यांनी अत्याधुनिक यंत्रणेद्वारे रुग्णांची नेत्र तपासणी केली, नंबरही काढून दिले आणि दोष असलेल्या रुग्णांना पुढील उपचारासाठी अल्पशुल्क आकारून शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला. संजय बेळकुडे यांनी समन्वयक म्हणून काम पाहिले. मोतीबिंदू, काचबिंदू, लासरू, तिरळेपणा इंजेक्शनद्वारे भूल न देता फिको इमल्सिफिकेशन पद्धतीने मोतीबिंदू शस्त्रक्रिया हे उपचार अत्यल्प शुल्क आकारून करण्यात येतील अशी ग्वाही या शिबिरात दिली. यावेळी DS Patil, doctor PM Bhoje, Mahavir Patil, Nirmal Patil, Rakesh Khot, Chandrakant Mangure Patil आदी उपस्थित होते. शिबिर यशस्वीपणे पार पडण्यासाठी वेदांत फाउंडेशनच्या सुनील पाटील, शांतीनाथ पाटील, राकेश खोत, राजू हुद्दार आणि अन्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.